धन्य धन्य खंडेराव केले त्रिलोकी नाव, धरला अवतार दैत्याच्या निमतान.
अवतार दैत्याच्या निमतान,
हे धरला अवतार दैत्याच्या निमतान.
अवतार दैत्याच्या निमतान.
ऋषी लागले ध्यानी आ हो, ऋषी लागले ध्यानी झाले तीन वाणी तुमच्या चरणाला. हे ऋषी लागले ध्यानी झाले तीन वाणी तुमच्या चरणाला. देव गेले प्रेमपुरी धुम धुमली पंढरी रे. हो देव गेले प्रेमपुरी धुम धुमली पंढरी, होतो गजर नामाचा नितद्वारी.
होतो गजर नावाचा इथद्वारी,
होतो गजर नामाचा नितद्वारी.
गजर नावाचा इथद्वारी.
दिला भक्ताला प्रसाद हा हो, दिला भक्ताला प्रसाद झाला आनंदी आनंद जनलोकाला. झाला आनंदी आनंद,
दिला भक्ताला प्रसाद झाला आनंदी आनंद जन लोकाला.
देव आले धामणीला जवळ शिवनेरी किल्ला रे. हो देव आले धामणीला जवळ शिवनेरी किल्लावरच्या बाजूला ना, जवळ शिवनेरी किल्लावरच्या बाजूला ना,
जवळ शिवनेरी किल्लावरच्या बाजूला ना,
जवळ शिवनेरी किल्लावरच्या बाजूला ना. देव आले दावडीला हो, हो देव आले दावडीला मुरळीचा त्याग केला देव मल्हारी.
दी दी चल दी दी गदी देव निमका अवताराना दिल्या साक्षात पुनारे.
तारा दिल्या साक्षात खुना देव निमगा अवताराना दिल्या साक्षात खुना, तेथून निघाला पुढ फिरण्याला,
तेथून निघाला पुढं फिरण्याला,
तेथून निघाले पुढ फिरण्याला.
हे तेथून निघाले पुढं फिरण्याला. धन्य धन्य खंडेराव गेले
राव केला त्रिलोकी नाव रे.
हो.
धन्य धन्य खंडेराव केलं त्रिलोकी नाव, धरला अवतार दैत्याच्या निमतान. मग दैत्याकरता अवतार धरलाय आणि मणी आणि मल्ल्या नावाचे दैत्य मारायचे आहेत.
हा हा खरंय.
या जगाच्या पाठीवर दैत्य जन्माला आले महाराज,
हा हा
आणि दैत्य जन्माला आले, परंतु सुट्टा एक दैत्य शक्यतो जन्माला आला नाहीच.
नाही.
प्रत्येक वेळेस दैत्य जन्माला आला ती जोडी आहे हिरण्य हिरण्य कश्यपू,
हा हा खरंय.
मणिमल्य, चंडमुंड, मधुकैटभ, रावण, कुंभकर्ण.
हा हा खरंय.
जेवढे जेवढे दैत्य जन्माला आले ते प्रत्येक दैत्य जोडी जोडीने जन्माला आले, दोन दोन.
हा हा
याचं कारण आहे,
काय बरं?
या दैत्याचा जर कधी सुंदर जन्म सांगायचा ठरला
हा हा
तर भागवतामध्ये फार गोड चिंतन दैत्याच्या जन्माचं. भगवंताच्या दारामध्ये द्वारपाल, देवाच्या दारामध्ये द्वारपाल असताना भगवंताचे मानसपुत्र देवाच्या दरबारामध्ये जाण्याकरता निघालेत आणि हे मानसपुत्र देवाच्या दरबारामध्ये जाण्याकरता निघाले, द्वारपाल त्यांना आडवे झालेत आणि दरवाजामध्ये थांबवलंय.
हा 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 हा
देव इंद्र चंद्र गणी गंधर्व देव बाहेर आलेत, का अडवलंय? मग देवाला विरोध केलाय राक्षस कुळात जन्माला. मग तीन पिढ्या देवाला विरोध करा, उद्धार आहे. मग या दैत्यांनी भगवंताला विरोध केलाय, देवाच्या हातून मरण आलंय.
हा हा
मग मरण येणं सुद्धा फार भाग्याची, परम भाग्याची गोष्ट आहे. मरण यावा माणसाला, परंतु कसं यावा ते सुद्धा फार परम भाग्याचं आहे.
कसं बरं? हा हा
आणि याकरता मनुष्याची भगवंताच्या चरणावरती लागती ती निष्ठा, भगवंताच्या चरणावरती माणसाचा लागत तो भाव.
निष्ठा, भाव.
म्हणून मनुष्यानं एक नियमानं एक निष्ठेनं त्या भगवंताच्या चरणावरती लीन झालं पाहिजे.
खरं आहे.
भगवंताच्या चरणावरती भाव पाहिजे.
हा हा.
जर आपला भाव जर देवाच्या चरणावरती योग्य असेल तर देव आपला होण्याकरता टाइम लागत साधू संत ऋषीमुनी तुकाराम महाराजांनी सांगितले, महाराज हा देव आपला जर करून घ्यायचा असेल तर फार गोड कारण आहे महाराज.
असेल. नाही. हा हा. असेल
हाव देव माझा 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 देव मज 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 माझा देव माझा माझा मी देवा
माझा देवाचा
देव माझा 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 देव मज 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 माझा देव माझा माझा मी देवाचा
माझा माझा हो देव माझा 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 देव माझा रे माझा माझा देव माझा माझा
मी देवाचा.
हो देव माझा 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 देव माझा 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 देव माझा माझा मी देवाचा.
हा देह देवाचे देऊळ,
ओ देह देवाचे देऊळ.
माणसाचं शरीर आहे हे देवाचं आत्मातला आत्मा म्हणजे भगवंत आहे, शरीर म्हणजे देऊळ आहे.
हा हा.
देह देवाचे देऊळ
ओ देह देवाचे देऊळ.
आत बाहेर निर्मळ,
ओ आत बाहेर निर्मळ.
आतून आणि बाहेरून निर्मळ आहे. देव भेटणं एवढी सोपी गोष्ट नाही दादा.
हो हो.
हा भगवंत आपल्याला मिळणं एवढी सोपी गोष्ट नाही.
गोष्टी नाही.
आपण आपलं शरीर बाह्यरंगानं, साबणीनं, शॅम्पूनं, लागन ते केमिकल, लागन ती क्रीम, बाह्यरंगानं शरीर स्वच्छ करू शकतो, पण भगवंताला बाह्यरंगाचा देखावा नको आहे, अंतरंगाचा देखावा पाहिजे.
हा हा. खरंय. हा हा.
आत बाहेर निर्मळ
ओ आत बाहेर निर्मळ.
देव माझा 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 देव मज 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 माझ देव माझा माझा मी
माझा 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 देवाचा माझा माझा माझा
देव माझा माझा हा देव मज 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 माझा देव माझा माझा मी देवाचा
ओ देव माझा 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 देव माझा रे माझा माझा देव माझा माझा
मी देवाचा.
ओ देव माझा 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 देव माझा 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 देव माझा माझा मी देवाचा.
मंदिरामध्ये मनुष्य जातोय, मंदिरामध्ये दिसताना मूर्ती पाषाणाची आहे, पण पाषाणाच्या मूर्तीमध्ये सुद्धा चैतन्य आहे.
हा हा आहे, खरं आहे.
आणि ते चैतन्य ज्यावेळेस आपल्याला भगवंताचं चैतन्य रूपाशी आपण त्या रूपाशी आपण रूप मिळवतो,
हा हा
जे आपल्या डोळ्याला दिसतं, त्यावेळेस मग महाराजांनी सांगितले रूप पाहता लोचन, मग या नेत्रांना ते रूप पाहिलं पाहिजे. हा देव पाव यासी गेलो,
हे देव पाव यासी गेलो,
हा देव पाव यासी गेलो,
देव पाव यासी गेलो,
तेथे देवा होऊन गेलो,
तेथे देवा होऊन गेलो,
तेथे देवा होऊन गेलो,
तेथे देवा होऊन गेलो.
माझा माझा देव माझा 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 देव माझा माझा
माझा
हा देव माझा रे माझा माझा देव माझा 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 देव माझा माझा मी देवाचा.
हो देव माझा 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 देव माझा रे माझा माझा देव माझा माझा मी देवाचा. देव माझा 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 देव माझा रे माझा माझा देव माझा माझा मी देवाचा.
मग मंदिरामध्ये गेलोय, महाराज सांगतात बाबा हो तुका म्हणे धन्य झालो,
हा हा तुका म्हणे धन्य झालो,
तुका म्हणे धन्य झालो,
तुका म्हणे धन्य झालो,
आज विठ्ठला भेटलो,
आज विठ्ठला भेटलो,
आज विठ्ठला भेटलो,
आज विठ्ठला भेटलो.
देव माझा माझा देव माझा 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 देव माझा माझा
माझा मी देवाचा,
देव माझा रे माझा माझा देव माझा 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 देव माझा माझा ग मी देवाचा.
हो देव माझा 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 देव माझा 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 देव माझा माझा मी देवाचा. देव माझा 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 देव माझा रे माझा माझा देव माझा माझा मी देवाचा.
वाजव. हा देव माझा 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 देव माझा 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 देव माझा माझा मी देवा.
देव माझा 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 देव माझा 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 देव माझा माझा देव माझा देव माझा
माझा माझा देव माझा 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 देव माझा रे माझा माझा देव माझा माझा मी देवा. हो
देव माझा माझा माझा
देव माझा रे माझा माझा
देव माझा माझा मी देवा.
मी देवाचा.
मग या भगवंताला आपलं करायचं आहे आणि या देवाला आपलं करायचं असताना मनुष्याने केली पाहिजे, तिचं नाव आहे भक्ती.
बर भक्ती.
मनुष्याने केले पाहिजे, तिचं नाव आहे भक्ती.
हा हा
भक्तीचे प्रकार आहेत नऊ.
नऊ.
नविधा भक्तीच्या नवरात्रा.
हा हा.
नऊ प्रकारची भक्ती आहे मनुष्याने केली पाहिजे ना. आता तुम्ही करताय.